लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनल मार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात.
आता आपण सध्या लातूरच्या बार्शी रोडवर संविधान चौकात म्हणजेच पाण्याच्या टाकीला उभे आहेत. या एकदम चौकामध्ये रोडला लागून असलेले आपण हॉटेल केसरी नंदन लॉज नावाची ही बिल्डिंग पाहू शकतात. या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरवर असलेले आपण मोठ्या एक दुकान भाड्याने घेऊन आलो आहेत. दुकानच्या समोरचा हा बार्शी रोड आपण पाहू शकतात. हे दुकान एकदम मेन रोडला टच आहे, तसंच एकदम चौकामध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी 24 तास गर्दी आणि रहदारी असते. दुकानच्या समोरच्या बाजूला वाहने पार्किंगसाठी सुद्धा या ठिकाणी मोठी जागा आहे. समोरच्या बाजूला जे आपल्याला दोन शटर ओपन असलेले दुकान दिसत आहेत, हेच दुकान आपल्याकडे भाड्याने देण्यासाठी आले आहेत. दुकानमध्ये एंट्री करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या पायऱ्या आहेत. दुकानच्या वरच्या बाजूला लॉज असल्यामुळे या ठिकाणी सतत गर्दी असते. या दुकानाला बंद करण्यासाठी वरच्या बाजूला दोन मोठ्या शटर सुद्धा आहेत. या दुकानची समोरच्या बाजूची रुंदी ही 25 फूट आहे आणि टोटल दुकानाची साईज ही 550 स्क्वेअर फूट आहे. दुकानाला वरच्या बाजूला POP करून त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा केली आहे. हे दुकान लातूरच्या अत्यंत मोक्याच्या आणि एकदम गर्दीच्या ठिकाणी आहे, त्यामुळे या ठिकाणी आपला कोणता व्यवसाय एकदम चांगल्या पद्धतीने चालेल. दुकानमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स केलेली आहे. भिंतीवर एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिलेला आहे. दुकानसाठी सेपरेट लाईटचे मीटर आहे, कन्सिल्ड लाईट सुद्धा आहे आणि जागोजागी लाईटचे बोर्ड सुद्धा सोडण्यात आले आहेत. दुकानच्या बाजूला जे समोर शटर आहे त्याला वर आणि खाली करण्यासाठी हँडल आहे. दुकानच्या एकदम समोरच्या बाजूला या ठिकाणी मोठ्यासा स्पेस सोडण्यात आला आहे, तसंच वरच्या बाजूला सीलिंग करून लाईट फिटिंग सुद्धा केली आहे. या दुकानाला पूर्णपणे पाहता हे दुकान एकदम मेन रोडला टच आहे, तसंच एकदम चौकामध्ये आहे आणि गर्दीच्या ठिकाणी आहे. त्यामुळे हे दुकान आपण लवकरात लवकर भाड्याने घ्या, संधी सोडू नका. या दुकानचा पूर्ण पत्ता म्हणजेच हॉटेल केशरी नंदन लॉज, पाण्याच्या टाकीला म्हणजेच संविधान चौकामध्ये एकदम टच, बार्शी रोड, latur या ठिकाणी दुकान आहे. या दुकानाला प्रत्येक महिन्याला किती भाडे आहे याची माहिती तुम्ही प्रॉपर्टी मालकांना डायरेक्ट कॉल करून घेऊ शकतात. या दुकानच्या अधिक माहितीसाठी दुकान मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर आणि प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन या सर्वांची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण नक्की पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.